पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
महसूल प्रशासन अधिक पारदर्शक, गतिमान आणि नागरिकाभिमुख करण्याच्या दिशेने शासनाने मोठे पाऊल उचलले असून ई हक्क प्रणालीची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. या नव्या डिजिटल व्यवस्थेमुळे शेतकरी आणि जमीनधारकांना मोठा दिलासा मिळणार असून जमिनीविषयक अनेक महत्त्वाच्या सेवा आता थेट ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्यामुळे वारसा नोंद, ई करार, गहाणखत किंवा बोजा चढवणे यासारख्या कामांसाठी वारंवार तलाठी कार्यालयात जाण्याची गरज आता उरलेली नाही. यापूर्वी सातबारा उतार्यातील बदल, फेरफार नोंदी किंवा जमिनीशी संबंधित प्रक्रिया करण्यासाठी नागरिकांना तलाठी व महसूल कार्यालयाचे फेरे मारावे लागत होते. कागदपत्रांची पडताळणी, अर्जाची प्रतीक्षा आणि विलंब यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही खर्ची पडत होते. मात्र ई हक्क प्रणालीमुळे या सर्व प्रक्रिया ऑनलाईन झाल्या असून अर्ज थेट डिजिटल पद्धतीने दाखल करता येणार आहे. महा ई सेवा केंद्रामार्फत नागरिकांना या सुविधांचा लाभ सहजपणे घेऊ शकतात. शासनाचा उद्देश सातबारा उतार्यावरील अडचणी कमी करणे आणि फेरफार नोंदीचा कालावधी लक्षणीयरित्या घटवणे हा आहे. ई हक्क प्रणालीतील अर्ज स्वीकारण्यापासून ते अंतिम नोंद होईपर्यंत संपूर्ण प्रक्रिया संगणीकृत करण्यात आली आहे. त्यामुळे मानवी हस्तक्षेप कमी होऊन गैरसमज, चुका आणि तक्रारींना आळा बसण्यास मदत होणार आहे. तसेच अर्जदाराला आपल्या अर्जाची स्थिती ऑनलाईन तपासणीची सुविधाही उपलब्ध आहे. याचबरोबर शेतकऱ्यांसाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत युनिक फार्मर ID देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या ओळख क्रमांकामुळे भविष्यात शेतकऱ्यांना कर्ज, विमा, अनुदान किंवा इतर शासकीय योजनांचा लाभ घेताना विविध उतारे आणि कागदपत्रे सादर करण्याची गरज भासणार नाही. एकाच IDच्या आधारे सर्व माहिती उपलब्ध होणार असल्याने शेतकऱ्याचे काम अधिक सुलभ होणार आहे. ई हक्क प्रणाली अंतर्गत एकूण 11 महत्त्वाच्या जमिनीविषयक सेवा ऑनलाईन देण्यात येत आहेत. त्यामुळे जमीन खरेदी विक्रीसाठी फेरफार नोंद, वारसा हक्क नोंदणी तसेच कौटुंबिक वाटणी, न्यायालयीन आदेशावर आधारित नोंदी, बोजा चढवणे किंवा कमी करणे, गहाणखत नोंद तसेच ई करार नोंद, संपत्तीचे हस्तांतरण, मृत व्यक्तीचे नाव कमी करणे, एकत्र कुटुंब नोंद कमी करणे तसेच अपाक शेरा कमी करणे तसेच विश्वस्तांचे नाव कमी करणे या सेवांचा समावेश आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.